नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिका आयोजित 286वा वसई विजयोत्सव कार्यक्रमामध्ये आपण आलेलो आहोत. आज वसईमध्ये चिमाजी अप्पाच्या पुतळ्याला आमदार क्षितिज ठाकूर आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी पुष्पहार घालून
कार्यक्रम संपन्न झाला. नरवीर चिमाजी अप्पा ह्यांच्या शौर्याने प्राप्त झालेल्या वसई किल्ल्याच्या विजय दिन साजरा करण्यात आला. वसई विरार शहर महानगरपालिकेमार्फत गुरुवार दिनांक 23 मे 2024 रोजी वसई विजयोत्सव दिन हा एकदिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दुपारी साधारण 3 वाजता श्री वज्रेश्वरी देवी मंदिर, वज्रेश्वरी येथून मशाल प्रज्वलित करून मोठ्या प्रमाणात बाईक स्वार रॅलीद्वारे वसई पारनाका येथे आणण्यात आली. तिथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मशालीची पूजा व स्वागत करण्यात आले. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरात पारंपरिक वेशात महिलांनी अखंड तेवत आलेली मशालीचे स्वागत करत लहान मुलींनी लेझिम खेळत वसई किल्ल्यात ज्योतीचे आगमन झाले. त्यानंतर आमदार श्री क्षितिज ठाकूर, श्री नारायण मानकर, श्री प्रवीण शेट्टी, आयुक्त श्री अनिल कुमार पवार आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत नरवीर चिमाजी अप्पा ह्यांच्या अश्वरूढ प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर वेळी मोठा जनसमुदाय तसेच धार्मिक गुरुवर्य देखील आवर्जून उपस्थित होते.
286वा वसई विजय उत्सव आज आपल्या तुम्ही आहे का? शासकीय इमामात आपला पार पडत आहे. यशवंत पाटील सर, आपण मानकर साहेब, वसई विजय स्मारक समितीचे बबनशेठ नाईक, त्याचप्रमाणे यशवंतजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी यशवंत पाटलांना विनंती करतो, आपण श्रीफळ वाढवावं. श्रीफळ वाढवा. आपले आमदार क्षितिजदादा ठाकूर हे यांच्याकडे मशाल सुपूर्द केलेले आहे आणि ते या ठिकाणी चिमाजी आप्पांच्या चरणाकडे या मशालीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. श्रीमंत चिमाजी आप्पांचा. आपले कमिशनर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. कमिशनर साहेबांना विनंती आहे, आपण श्रीफळ वाढवून या ठिकाणी आजच्या या उत्सवाचं या ठिकाणी आपण पूजन करत आहोत.
सांभाळून खाली पण मार.
आणि आज वैशाख पौर्णिमेचा आज या ठिकाणी दोन्ही कार्यक्रम या ठिकाणी एकत्रपणे साजरे होत आहेत. हा, आता आपले माजी महापौर नारायण मानकर साहेब श्रीफळ वाढवत आहेत. त्यानंतर प्रवीणजी शेट्टी माजी महापौर यांना विनंती आहे, आपण देखील श्रीफळ वाढवायचं आहे. आणि मी पुष्पहार अर्पण करणार आहोत. वसई ॲडव्हेंचर्स, आमची वसई, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी आजच्या या वज्रेश्वरी देवी मंदिरातून निघालेल्या मशाल यात्रेमध्ये सहभागी झालेले होते. आणि ही मशाल यात्रा सालाबादाप्रमाणे यावर्षी नरवीर चिमाजी श्रीमंत चिमाजी आप्पा यांच्या अश्वारूढ पुतळ्याकडे संपन्न झालेले आहे. आता काही क्षणातच हे करतील तेव्हा ते वाजवतो.
निगम साहेब, ए थोडं तिकडे ते आपले विजय स्मारक समितीचे मान्यवर आले, त्यांना थोडी जागा करून द्या तिकडे उभं राहायला. विजय बबन शेठ वगैरे आले त्यांना जरा सिनियर. श्रीमंत चिमाजी अप्पांचा. वसई विरार शहर महानगरपालिकेची स्थापना झाल्यापासून हा वसई विजय उत्सवाला आपण सुरुवात केलेली होती. प्रथम महापौर राजूजी पाटील यांच्या पुढाकाराने सुरुवात झाली होती आणि आज या ठिकाणी 286वा वसई विजय उत्सव आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. आपल्याला कल्पना आहे की निवडणूक आचारसंहितेमुळे बऱ्याचशा कार्यक्रमांना आपल्याला मुकावं लागलेलं आहे, परंतु आपला हा वसईचा उत्सव असल्यामुळे सर्व धर्मीय, सर्व पक्षीय आणि सर्व आपल्या या वसईकरांच्या सहभागाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. आणि त्यामुळे आज या ठिकाणी कमिशनर साहेब, आपले कमिशनर साहेबांच्या हस्ते तसंच आमदार साहेब यांच्या हस्ते पुष्प अर्पण झालेलं आहे. आता या ठिकाणी महाराष्ट्र गीताला आपण सर्वजण उभे राहणार आहोत. या ठिकाणी आता महाराष्ट्र गीत होईल. दिगंबर सुरू करायला सांग. मातरम. फोटोग्राफर दांडेकर कुठे असतील त्यांनी खालती यायचे.
आज ह्या ठिकाणी काही तरुण मंडळी पारंपरिक वेशामध्ये आलेले आहेत, त्यांना देखील काही सांगावं असं वाटते. ते काय बोलतात ते आपण ऐकूया. तुमचं नाव?
माझं नाव महेश थापा.
येस.
मी वसईत राहतो, पण आता आज इथे वसई विजयोत्सव आहे. आपले नरवीर चिमाजी अप्पा ज्यांनी हे जे आमचा वसई किल्ला आहे, जे त्यांनी पोर्तुगीज त्यांच्यासमोर लढून जे आपल्या हासिल केलं, म्हणजे आपलं जे म्हणजे आपली जी वस्तू आहे, हा ते जिंकलेले आहेत, त्यांनी जे हासिल केलं त्या खुशीमध्ये आज आम्ही सामील झालेलो आहोत.
जिंकलेले
सगळे आमचे पूर्ण वादक मंडळी आहे. आमच्या पथकाचं नाव आहे धूम्रवर्ण ढोल ताशा पथक. आम्ही वसईचेच आहोत मूळ आणि सगळे आमचे हे वादक आहेत आणि हे सगळे त्याच उत्साह आणि स्फूर्तीमध्ये वाजवतात ज्या उत्साह आणि स्फूर्तीमध्ये तेव्हा नरवीर चिमाजी अप्पा लढलेले होते आपल्या वसईसाठी, आपल्या किल्ल्यासाठी. तेच बघून आमचे अप्पांचं स्मारक बघून आणि त्यांचं ते सगळं म्हणजे त्यांचे जे आधीचे जे पराक्रम होते तेच आठवण करून म्हणजे आम्हाला पण स्फूर्ती येते आणि आम्ही पण त्याच जोशात आणि थाटात वाजवतो आणि उत्साह म्हणजे पूर्ण जल्लोष करतो तसं. आणि ॲज पर आम्ही आता कसे की आम्ही यंग जनरेशन आहोत, तर आता आम्ही ढोल वादन वगैरे तर सगळे करतो, पण एक वसईचे एक आणि एक भारताचे एक म्हणजे एक नागरिक असून, एक यंग जनरेशन असून आम्ही आता म्हणजे आमचं पण हे म्हणजे आम्ही या सगळ्या कर्तव्यामध्ये आम्ही पण म्हणजे की एक नॉर्मल म्हणजे समाजसेवा बोलतात ते सगळं पण आम्ही करतो आणि त्या सगळ्याचं पण आम्ही भान ठेवतो.
नागरिक.
असं नाही की आम्ही फक्त ढोल ताशा वाजवतो, आम्ही समाजसेवाही करतो. जसं काय आपल्याला शिकवण भेटलेली आहे आमच्या पूर्वजांकडून, तसं आम्ही समाजसेवाही करतो. म्हणजे आम्ही यंग जनरेशन खूप चांगले आहोत आणि खूप सेवा पण करतो.
तर आपण आता बघितलं, ह्या पावन भूमीमध्ये ज्यांनी पाय ठेवला त्यांच्या अंगातलं रक्त हे सळसळायला लागते. त्यांना देखील वाटते की शूरवीर नरवीर चिमाजी आप्पा ह्यांनी जो पराक्रम केला तसा नाही, परंतु त्यांच्या धर्तीवर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण देखील वसईसाठी काही करूया असे ह्या मुलांना वाटत असते. धन्यवाद.
4 दिवस कार्यक्रम असतात. आम्ही 3 दिवस इथं रोज कंटिन्यू बघायला येतो. पण यावर्षी काय ते मतदानाचा कार्यक्रम काही ते काम रद्द झाला असेल थोडासा कार्यक्रम. पण इथं मुलांना थोडंसं माहिती होण्यासाठी आम्ही सगळं दाखवतो मुलांना, तिथे काय काय मांडलेलं असतं, चिमाजी आप्पाचं माहिती मांडलेली असते, चिमाजी आप्पाची वस्तू मांडलेली असतात, चिमाजी आप्पाच्या किल्ल्याविषयी माहिती मांडलेली असते. ते आम्ही सगळेजण पोरांना येऊन दाखवतो. इथं खूप पोरं खेळतात, मजा वगैरे करतात, चिमाजी आप्पांचं सगळं माहिती सांगतात. हे करू सधी 3-4 दिवस कार्यक्रम असल्यामुळे इकडे संध्याकाळची खूप गर्दी असते. पण यावर्षी कार्यक्रम काय रद्द झाला ते माहिती नाही, त्याच्यामुळे गर्दी नाही काय. आम्ही येऊन बघून गेलो, आता काहीच नाही, त्याच्यामुळे आम्ही घरी चाललोय बस.
परंतु चिमाजी आप्पाविषयी तुम्हाला असा गर्व असा वाटतो की नाही काय?
आहे ना गर्व, चिमाजी आप्पाविषयी गर्व आहे ना. चिमाजी आप्पांच्या विषयी गर्व. चिमाजी आप्पांनी लढाई करून किल्ला जिंकलेला आहे वसईसाठी.
आणि आपल्या वसईसाठी.
आणि आम्हाला ते माहिती पण, आम्ही किल्ल्यामध्ये फिरलो ना, त्याच्याविषयी आम्हाला माहिती पण सांगितलेली वज्रेश्वरीची, चिमाजी आप्पांची, राऊत सरांनी. चिमाजी आप्पा लढाई करता करता 67 वर्षी वारले ते लढाई करता करताना, ते पण आम्हाला त्यांनी माहिती सांगितलेली चिमाजी आप्पा. चिमाजी आप्पाच्या स्मारकमुळे इथं खूप छान वाटतं लोकांना, आलेले गावाकडच्या लोकांना पण आलेलं बघायला छान वाटतं.
तर तुम्ही बघितलं, हे स्थानिक रहिवासी देखील सांगत आहेत की चिमाजी आप्पाची महती ही आपल्या लहान मुलांपर्यंत आणि पिढीनपिढी आपण पुढे ही चालत ठेवली पाहिजे, कारण लोकांना ही सर्व माहिती मिळण्यासाठी अशा ह्या स्मारकाची आणि अशा कार्यक्रमाची गरज आहे.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला आलेले आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण बघूया. तुमचं नाव मॅडम?
माझं नाव कृपा डोंगर दिवे.
काय सांगा तुम्ही?
आम्ही इथे नेहमी येतो. हा कार्यक्रम खूप छान होतो नेहमी आमचा, म्हणजे सगळ्यांना इतका आवडेल तितका छान. माझ्यासोबत सगळे माझे फॅमिली मेंबर्स, मम्माचे फ्रेंड्स आले, ते पण खूप एन्जॉय करतात.
दरवर्षी तयार होतो, पण ह्यावेळेस आम्ही तयार नाही होत झालो, असं झालो.
तुम्ही पण बघू शकता किती इथे गाजावाजा चालू आहे. किती छान, खूप छान वाटत आहे.
एकदम उत्साह.
या वर्षी इलेक्शनच्या आचारसंहितेमुळे इकडचे कार्यक्रम हा फक्त एक दिवस झाला. त्याबद्दल तुम्ही काय, तुम्हाला काय वाटतंय? काय खंत वाटते, काय?
हो, आम्ही नाराज झालोय. आम्हाला 3-4 दिवस प्रोग्राम
मजा करायला मिळाली असती, पण जाऊन दे, चालेल, हरकत नाही. एक दिवस.
खूप खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं.
तर आपण बघत होतो की इकडचे रहिवासी देखील बोलतात की आचारसंहितेमुळे कार्यक्रम हा 4 दिवसाचा एकच दिवस झाला, परंतु आम्हाला फार बरं वाटते, कारण वसई विजयोत्सव हा वसई तालुक्याचा एक हमेशाचा एक अभिमान आहे आणि चांगला कार्यक्रम होत असतो. त्या दिवशी आम्ही पारंपरिक वेशभूषा करून देखील येत असतो, परंतु आज कार्यक्रम शॉर्टकट असल्यामुळे आम्ही असेच आलेलो आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता आपण बघितलं वसईमध्ये वसई विरार शहर महानगरपालिका ह्यांचा सांस्कृतिक आणि कला विभाग ह्यांचा वसई विजयोत्सव आज येथे संपन्न झालेला आहे. काही कारणास्तव आज फक्त एका दिवसाचाच कार्यक्रम करण्यात आलेला आहे, परंतु तरी देखील वसईतील भरपूर लोकांनी या ठिकाणी येऊन शूरवीर नरवीर चिमाजी आप्पा ह्यांना मानवंदना दिलेली आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे आणि धनंजय ठाकूर, वसई. नमस्कार.